आजच्या धावपळीच्या युगात अनेक उपचार करूनही जुनाट सर्दी, नाक कान घसा विकार, झोपेच्या तक्रारी, केस गळणे, उष्णतेचे विकार, संधिवात, लकवा, वंध्यत्व, अनियमित पाळी, मणक्याचे आजार, त्वचा विकार आदी विविध आजारांवर प्रभावी उपचार आयुर्वेदात शक्य आहेत. पंचकर्म उपचार नियमितपणे केल्यास आजारी पडण्याचे प्रमाण कमी होते. बदलापूर आणि परिसरातील नागरिकांच्या सेवेसाठी ayurveda तज्ज्ञ डॉक्टर अनिकेत बच्छाव यांच्या सम्राट आयुर्वेद चिकित्सालयाचे उद्घाटन रविवारी कात्रप बदलापूर येथे झाले. या ayurveda चिकित्सालयाला आमदार किसन कथोरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, वैद्य चेतन सोनावणे, भाजपा ठाणे जिल्हा ग्रामीण महामंत्री संभाजी शिंदे, बहुजन युवा नेतृत्व प्रवीणभाऊ राऊत, धनंजय सुर्वे यांनी शुभेच्छा दिल्या. तर युवा नेते वरुण म्हात्रे, दीपक पोसुगडे, निवृत्त ACP Jaywant Nagrale, गुलाब दवणे आणि प्रज्ञा विकास संस्थेचे पदाधिकारी, माजी नगरसेवक विवेक मोरे, डॉक्टर नंदकुमार कांबळे, उमेश मोरे, सुभाष खैरनार, गौतम बचुटे तसेच अमरावती, पुणे, नाशिक, ठाणे, मुंबई आदी जिल्ह्यातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंचकर्मामध्ये MD झालेले डॉक्टर अनिकेत यांचा हा बदलापुरातला पहिला दवाखाना आहे. त्यांच्या उद्घाटन प्रसंगी आपण कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
सध्या प्रत्येक नागरिकाला आरोग्याच्या दृष्टीने खूप आयुर्वेदावर लक्ष केंद्रित केलं. प्रत्येक नागरिकाला वाटतंय आता आपण आयुर्वेदिकवरच जास्तीत जास्त आपल्या शरीराची चांगली निगा राखावी. आजार सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे येतात, पण शरीर शुद्ध जर असेल तर आजारावर प्रतिकार करण्यासाठी शक्ती निर्माण जी पाहिजे ती आयुर्वेदिकच्या माध्यमातून होते. आणि डॉक्टर बच्छाव यांनी MD करून पूर्ण प्रॅक्टिस करून बदलापूरमध्ये पहिलं हे दवाखाना सुरू केलाय. मनापासून शुभेच्छा देतो आणि बदलापूरमध्ये एक चांगली सुविधा झाली त्याबद्दल त्याचं अभिनंदन करतो. मनापासून त्याला आशीर्वाद.
डॉक्टर अनिकेत यांनी बदलापूरच्या नागरिकांसाठी सम्राट पंचकर्म आयुर्वेदिक क्लिनिक या ठिकाणी आज ओपनिंग केलेलं आहे. बदलापूरमध्ये आता सर्वजण ॲलोपॅथिक औषध नेहमी घेत असतात, पण त्यातनं अनेक आजार हे बळावत असतात असं कुठेतरी दिसून येत असतं आणि किती औषध घेणार, मग याला कुठेतरी वेगळा पर्याय असावा म्हणून आज डॉक्टर अनिकेत यांनी हे आयुर्वेदिक पंचकर्म या ठिकाणी क्लिनिक उभारलेलं आहे. त्याच्या माध्यमातून बदलापूरमधील अनेक लोकांना, अनेक नागरिकांना त्याचा चांगला फायदा होणार आहे आणि निश्चितपणे त्यांच्या या क्लिनिकच्या माध्यमातून, उपचाराच्या माध्यमातून अनेक लोक निरोगी होतील आणि त्यांच्या या क्लिनिकसाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज इथे बदलापूर इथे वैद्य अनिकेत भाऊसाहेब बच्छाव यांनी जे काही आयुर्वेदिक चिकित्सालय सुरू केले, सम्राट आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सालय या नावाने, सर्वप्रथम मी वैद्य अनिकेत यांना शुभेच्छा देतो आणि 4 वर्ष त्यांनी नाशिक येथे शुद्ध आयुर्वेद प्रॅक्टिस केली आहे, वैद्यांचा अनुभव घेतलेला आहे आणि त्यात त्यांनी हे चिकित्सालय सुरू केले. तरी मी वैद्य अनिकेत यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि संपूर्ण बदलापुरातील जनतेने याचा लाभ घ्यावा.
डॉक्टर अनिकेत बच्छाव यांनी हे स्वतः MD आहेत आणि त्यांनी आमच्या परिसरामध्ये आज संकल्प आयुर्वेद सेंटर या ठिकाणी चालू केलंय. त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर भारतीय म्हणजे वेदशास्त्र पाहिलं आणि भारतीय चिकित्सा पाहिली तर त्याच्यामध्ये आयुर्वेदाचं महत्व खूप मोठं आहे आणि आपल्या देशामध्ये ayurveda ला खूप मोठा असा इतिहास आहे आणि त्या अनुषंगानं या सगळ्या ट्रीटमेंट आयुर्वेदाच्या माध्यमातून करण्यासाठी खरं तर आज बच्छाव साहेबांनी या ठिकाणी ज्या हे पंचकर्म सेंटर खोललंय त्याच्यामुळे आमच्या परिसरामध्ये खूप मोठी सुविधा उपलब्ध होणार आहे. निश्चितपणे ॲलोपॅथीचा वापर कमी करून आयुर्वेदाचा जास्तीत जास्त वापर करणं ही आता काळाची गरज आहे. आपण कोरोना काळात पाहिलेलं आहे, ज्या लोकांनी आयुर्वेदाचा वापर केला ते सगळे लोक सर्व्हाइव्ह झाले. ॲलोपॅथीच्या ट्रीटमेंट केलेल्या लोकांना आजही त्याचा त्रास होतोय. त्याच्यामुळे अनिकेत बच्छाव सरांचं मी मनपूर्वक या परिसरामध्ये स्वागत करतो आणि त्यांच्या क्लिनिकचा आणि त्यांच्या पंचकर्म सेंटरचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असं मी लोकांना या ठिकाणी आवाहन करतो. भारतीय जे शास्त्र वैद्यकशास्त्र आहे त्याचं आयुर्वेद हे महामंत्र आहे आणि त्या अनुषंगानं अनिकेत बच्छाव सरांनी केलेला हा उपक्रम आणि त्यांची ही सुरुवात अतिशय चांगली आहे. निश्चितपणे तरुण डॉक्टर आहेत, MD आहेत, उच्च विद्याभूषित आहेत आणि या परिसरातील नागरिक त्याचा निश्चित लाभ घेतील याची मी त्यांना खात्री देतो.
आज अंबरनाथकरांसाठी आणि बदलापूरकरांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे की माझे मार्गदर्शक आदरणीय भाऊसाहेब बच्छाव यांचे छोटे चिरंजीव डॉक्टर अनिकेत भाऊसाहेब बच्छाव यांचा आज हॉस्पिटलचं उद्घाटन होत आहे आणि या उद्घाटन प्रसंगी आम्ही त्याला शुभेच्छा देण्यासाठी त्याच्या पुढील आयुर्वेदामध्ये उच्च स्थान त्यांनी मिळवावं, प्रगती करावी या दृष्टिकोनातून शुभेच्छा देण्यासाठी आम्ही अंबरनाथ आणि बदलापूरचे दोन्ही कुटुंब इथे आलेलो आहोत. आमच्या शुभराय फुले शाहू आंबेडकर सामाजिक संघटना, सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सव मंडळ आणि तमाम आम्ही ज्या ज्या संघटनेमध्ये काम करतो त्या सर्व संघटनेकडून अनिकेत वैशाली भाऊसाहेब बच्छाव या डॉक्टर लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.